दोडामार्ग तालुक्यात MNGL कशा प्रकारे काम करते ह्याचं उत्कृष्ट उदाहरण या ठिकाणी आपण पाहू शकताय. या पावसाळ्यात दोडामार्ग बांदा हा राज्यमार्ग बंद तर होणार नाही ना, अशी भीती इथल्या नागरिकांना सतावते आहे. त्याचं कारणही तसंच आहे. आपण मणेरी या ठिकाणी उभे आहोत. गेली 3 ते 4 महिने या ठिकाणी खोदाईचं काम सुरू आहे. अगदी पुलाच्या जवळून या ठिकाणाहून पाईप पास केले गेले होते आणि ते पाईप हेदूस या ठिकाणी बाहेर काढले गेले होते. कोणतंही कामाचं नियंत्रण या ठिकाणी कोणत्याही संस्थेचं नव्हतं. ज्या ज्यावेळी बांधकामला विचारलं गेलं त्यावेळी बांधकामने प्रायव्हेट जमिनीमध्ये हे काम सुरू आहे, त्यामुळे आपली जबाबदारी झटकलेली होती. मात्र आता पुन्हा एकदा या ठिकाणी काम सुरू झालेलं आहे आणि रस्त्याच्या अगदी लगत ज्या ठिकाणी हा जो भाग आहे हा अपघात प्रवण क्षेत्र म्हणून ओळखला जातो त्या ठिकाणी हे काम सुरू आहे. मात्र प्रत्येक वेळी MNGLचे अधिकारी असतील हे बांधकामवरती ढकलतात आणि बांधकामचे अधिकारी पुन्हा एकदा MNGLकडे ढकलतात. अशावेळी दोडामार्ग तालुक्याला मात्र कोणीही वाली उरलेला नाही आहे, हेच मात्र खरं आहे. आज आपण पाहू शकता या ठिकाणी मनोमध रस्त्याच्या इथून जी पाईपलाईन आहे ही पाईपलाईन आतमध्ये आपल्याला गेलेली दिसते आणि ही पाईपलाईन या ठिकाणी बांदा दोडामार्ग राज्यमार्गावरती उजव्या बाजूला या ठिकाणी खोदाई करून काढलेली आहे. अगदी 2 ते 3 फूट एवढंच अंतर रस्त्यापासून खाली भरेल एवढ्यावरती ही खोदाई केलेली गेलेली आहे. त्यामुळे उद्या सकाळी पाऊस आला या ठिकाणी आपल्याला माहीत आहे की पाणी साचतं आणि अशावेळी जर हा रस्ता खचला आणि हा राज्यमार्ग बंद झाला किंवा हा रस्ता वाहून गेला तर याला जबाबदार कोण असेल हा मात्र प्रश्न या ठिकाणी पाहतोय. त्याचप्रमाणे रस्त्याच्या उजव्या बाजूला अगदी खाली या ठिकाणी मोठ्या प्रमाणात खोदकाम केलेलं दिसतं आहे. वेळोवेळी या ठिकाणी जी कल्पना ही कल्पना बांधकाम विभाग असेल किंवा MNGLचे अधिकारी असतील त्यांना दिली गेलेली होती. मात्र कोणत्याही प्रकारची या ठिकाणी काळजी न घेता हे काम कशा प्रकारे केलं गेलेलं आहे हे आपण या ठिकाणी पाहत आहात. ज्या ज्यावेळी अशा प्रकारची कामं सुरू असतात त्या त्यावेळी वरून आपण ऑर्डर आणलेली आहे, आम्हाला सगळ्या प्रकारच्या NOC दिल्या गेल्या आहेत असं सांगितलं जातं. मात्र ह्या NOC जे काही नियम घालून दिलेले असतात, जे काही अटी घालून दिलेल्या असतात त्या अटी या ठिकाणी हे काम करताना पाळता गेलं का, किंवा उद्या सकाळी एखादा अपघात जर या ठिकाणी झाला त्याला जबाबदार कोण असेल हा प्रश्न मात्र या ठिकाणी निश्चितपणे अनुत्तरित राहतोय. त्यामुळे या सगळ्यावरती महसूल विभाग असेल, बांधकाम विभाग असेल यांनी मात्र लक्ष देणं आज गरजेचं होऊन बसलेलं आहे. तरी कृपया ते आमच्या माध्यमातून आम्ही पुन्हा एकदा या ठिकाणी सार्वजनिक बांधकाम विभागाला सांगू इच्छितो की तुम्ही लोकांच्या जीवाशी खेळू नका. विकास कामं होतच राहतील, मात्र या ठिकाणी जर लोकांचा जीव गेला त्याला जबाबदार कोण असेल हा प्रश्न या ठिकाणी बांधकामनं सांगणं गरजेचं आहे. डिस्ट्रिक्ट सिंधुदुर्ग न्यूजसाठी मी प्रमोद गवस, मणेरी, तालुका दोडामार्ग.